नमस्कार मित्रांनो, मी आपला व्यावसायिक मित्र रुपेश कोलते, श्री स्वामी समर्थ डिस्ट्रीब्युटर. आता घाटकोपरला एका ऑफिसमध्ये आहे, आर्किटेक्ट ऑफिस आहे. आणि येण्याचं प्रयोजन म्हणजे तो माझ्या बाजूला जो औषधांचा तुम्ही डिस्प्ले बघताय, शुगरवरचं औषध आहे, अँटॉक्स डीच्या दोन बॉटल आणि अँटॉक्स T. हे माझे मित्र आहेत, पनवेलला राहतात आणि घाटकोपरला इथे एका ह्या ऑफिसमध्ये काम करतात. त्यांनी आपल्याला ऑर्डर दिली होती. ऑर्डर ॲक्च्युली त्यांनी मला एक पाच सहा दिवसापूर्वी दिली होती, पण माझ्याकडे स्टॉक अवेलेबल नव्हता. तो मी मागवून घेतल्यानंतर मी आज त्यांच्या ऑफिसमध्ये आलो आहे हा स्टॉक द्यायला. आणि एक पहिली गोष्ट मी सांगतो माझ्या मित्रांना, हे माझे डायरेक्ट कस्टमर आहेत. कोणाच्या त्यांनी त्यां माझ्या मित्राने त्यांना डायरेक्ट शेअर केली होती आणि त्यांनी मला पर्सनल कॉन्टॅक्ट केला आणि कॉन्टॅक्ट केल्यानंतर त्यांना त्याची माहिती दिली, त्यांनी ऑर्डर दिली आणि नंतर मी इथे घेऊन आलो आहे. आज माझे एवढे कॉन्टॅक्ट आहेत पूर्ण महाराष्ट्रभर, तर माझे जे माझ्यावरती प्रेम करणारे माझे व्यावसायिक मित्र किंवा माझा ग्राहक वर्ग आहे तो माझी जाहिरात सगळ्या ग्रुपला प्रसिद्ध करतो. माझे ऑलरेडी दहा बारा प्रोडक्ट आहे, त्यामध्ये मी हे दोन महिन्यापासून काम करतोय. तर मला गरज नाही आहे कोणाचे हे जे प्रोडक्ट सोशल समर्थ फाउंडेशन संस्था आहे, ही संस्था पूर्ण भारतभर पूर्ण देशामध्ये काम करते. ते ह्याचे खूप सारे असे पी आर ओ आहेत, ते माझ्यासारखे असे काम करतात, जसं या संस्थेचं मी काम करतो. तर असे गैरसमज थोडेसे निर्माण होतात मार्केटमध्ये की आमचे ग्राहक घेतले किंवा आमच्या ग्राहकांना जाऊन दिलं. साहेब, तुम्ही कुठे आपली जाहिरात पाहिली
मी व्हॉट्सअपवरती बघितलं माझ्या मित्राने.
आणि तुम्ही डायरेक्ट आपल्याला कॉन्टॅक्ट केला पहिलाच?
हो हो हो.
तर मी असं ग्राहकांना हे मुद्दामून सांगितलं की थोडा मध्यंतरी आमच्या सिनियर लोकांना असं वाटलं तर त्यांनी मला कॉल केला होता. ठीक आहे, तर बघा ह्या अशा आपले ह्या सेट आहे आपला, हे औषध आहे. आपण ह्या औषधाची वेळोवेळी आपल्या ग्राहकांना माहिती देतो. आपल्याला जर काही शुगरचा त्रास असेल, डायबिटीस असेल तर हा आपण सुरुवातीला दोन महिन्याचा औषधचा कोर्स देतो. ह्याचं पूर्ण पॅकेज हे चार हजार आठशेचा आहे. हा अँटॉक्स D बॉटल म्हणून आहे बघा. जर तुमची जर शुगर तीनशे तीनशे आणि तीनशेच्या खाली असेल तर हे तुम्ही दिवसातून दोन वेळा याचं सेवन करायचं आहे, जेवणाच्या आधी अर्धा तास. ओके, पाच एम एल याच्यामध्ये वरती जे झाकण आहे, बूच आहे, त्यामध्ये त्याची ही दिलेली आहे, तर ते पाच एम एल तुम्ही घेऊ शकता कोमट पाण्यामध्ये जेवणाच्या आधी, एक दुपारी आणि एक रात्री, असं तुम्ही दोन महिने हे घ्यायचं आहे. त्यानंतर हा अँटॉक्स टी आहे, जसे आपल्या हर्बल टी वगैरे असतात तसे हा अँटॉक्स टी आहे. हा पण तुम्ही हा चहा आहे, हा दिवसातून दोन वेळा घ्यायचा, सकाळी सकाळी एकदा आणि संध्याकाळी एकदा. याच्यामध्ये सिक्स्टी टी बॅग आहेत, तुम्ही दोन वेळा घेऊ शकता. तुम्हाला जर शुगरमध्ये काही त्रास होतात तर ह्या जो कोर्स केल्याने हळूहळू हळू हे कमी होतात, लगेच कमी होत नाही. तर हे कमीत कमी तुम्हाला एक दोन, कोणाला दोन महिन्यात आराम मिळतो, कोणाला पाच महिन्यात मिळतो, कोणाला सहा महिन्यात मिळतो. तर हा वर्षभर जर तुम्ही व्यवस्थित याचं रेग्युलर सेवन केल्यामुळे तुमच्या शरीरामध्ये जे डायबेटिक्समुळे जे काही आजार उद्भवतात, जसं काही लोकांना शुगरमध्ये रात्रीचं युरिनला सारखं सारखं होतं किंवा डोळ्यासमोर अंधारी येते किंवा अजून काही त्याचे कोणाला गँगरिंग वगैरे होतं, पायामध्ये सूज वगैरे येते, त्यामुळे पाय पण सुद्धा डॉक्टर सांगतात कट करायला. तर हे औषधाच्या सेवनाने हे सगळे आजार तुमचे हळूहळू सगळे कमी होतात आणि तुम्ही पूर्णपणे प्री डायबेटिक होऊन जाता. तर असं जर तुम्हाला हे शुगरवरचं औषध आपल्याला अँटॉक्स D आणि T हवं असेल तर आपल्या या स्वामी समर्थ डिस्ट्रीब्युटरला कॉन्टॅक्ट करा. आपण सोशल समर्थ फाउंडेशनच्या अंडरमध्येच हे तिकडून मागून आपल्या लोकांना देत असतो. ह्याची किंमत पूर्ण हा सेट जर घेतला तुम्ही दोन महिन्याचा तर चार हजार आठशे आहे, म्हणजे एक तुम्हाला सोळाशे रुपयाला पडतो. आता सरांना विचारूया की त्यांनी आपली जाहिरात कुठे पाहिली आणि त्यांनी कॉन्टॅक्ट केल्यावरती आपण त्यांना जी सर्व्हिस दिली आहे, माहिती दिली आहे ती त्यांना समजली आहे का, आणि थोडक्यात त्यांना विचारूया त्यांचा अभिप्राय काय किंवा त्यांचं मत काय. बोला.
मी माझ्या मित्र आहेत, त्यांचं नाव आहे नितीन वाडवल. त्यांनी मला सजेस्ट केलं की मी त्यांना विचारलं होतं माझ्या भावाला शुगर आहे थोडीफार, तर तुमच्या ओळखीमध्ये कोणी आहे का? तर त्यांनी मला तुमचं नाव सांगितलं, कॉन्टॅक्ट नंबर दिला. मग तुमच्याशी मी कॉन्टॅक्ट करून भेटलं तर मला त्याची माहिती मला त्यांनी पूर्ण सांगितली याच्याबद्दल, का काय कसा रिझल्ट भेटतो याच्याबद्दल.
याची मागणी केली आहे.
तर ते मला आवडलं. मग मी रुपेश सरांना कॉन्टॅक्ट करून ते मागवलं.
आपली खासियत हीच आहे, मुंबईमधली सांगतोय मी. मी राहतो डोंबिवलीला, माझं गोडाऊन आहे भांडूपमध्ये. तर माझा हेच प्रोडक्ट नाही आहे, माझे बाकी पण प्रोडक्ट जे असतात ना ते मी प्रत्येक स्टेशनला मी जाऊन का देतो किंवा स्टेशन वाईज त्यांना घरपोच हवं असेल, ऑफिसमध्ये हवं असेल तर त्यांना मी देतो, तिथे जाऊन त्यांना भेटतो, त्यांच्याबरोबर व्हिडिओ बनवतो, त्यांचे अभिप्राय घेतो, त्यांचा काय व्यवसाय असेल तर त्यांचंही प्रमोशन करतो. त्यामुळे ग्राहकाचा एक विश्वास बसतो, तुम्ही ग्राहकाशी कनेक्ट होता. आणि ही कन्सेप्ट मी गेल्या चार पाच वर्षापासून राबवतोय, त्यांचाही प्रमोशन करतो. तर धन्यवाद तुम्ही साहेब आपल्याला ही ऑर्डर दिली, तुम्हाला ह्याची व्यवस्थित माहिती दिलेली आहे. नक्कीच तुमच्या जे भावाला तुम्ही घेताय त्याचा तुम्हाला त्यांना फरक पडेल, त्याचा वेगळा आपल्याला अभिप्राय द्या. आपल्याला पण असे जर शुगर रिलेटेड काही प्रॉब्लेम असतील तर एकदा आपल्या डिस्ट्रीब्युटरला कॉन्टॅक्ट करा. खूप छान असं हे आयुर्वेदिक प्रोडक्ट आहे सोशल समर्थ फाउंडेशनचं, त्यांना आत्तापर्यंत लाखो लोकांना रिझल्ट मिळालेला आहे, आपल्यालाही मिळेल. तर धन्यवाद, इथेच थांबतो.